नियती प्रत्येकाला संधी देत असते, मात्र संधीचा सदुपयोग करून आयुष्याचे सोने कसे करायचे हे ज्याच्या त्याच्या विचारावर आणि कार्यकर्तृत्वावर अवलंबून असते. ज्याच्याकडे हे सर्व असते तीच व्यक्ती यशाच्या शिखराला गवसणी घालते. sawantwadi नजीकच्या इन्सुली या छोट्या शांत सुंदर गावाची ओळख महाराष्ट्राला झाली ती संत सोयरोबानाथांमुळे. स्वतःमधील सुप्त गुणांचा विचार कर, विकास कर असा संदेश देणाऱ्या अंतरीचा ज्ञानदिवा मालवू नको रे या सोयरोबानाथांच्या पदाने तर समाजाला एक नवी दिशा दिली. संतांची ही शिकवण इन्सुली गावातील कर्तृत्ववान व्यक्तींच्या जीवनशैलीत वेळोवेळी दिसून येते. गुरुनाथ शंकर पेडणेकर आजचे सहकार क्षेत्रातील अग्रगण्य नाव. इन्सुली गावात शालेय शिक्षण पूर्ण केल्यावर त्यांनी B.Ed ही पदवी संपादन केली आणि नूतन माध्यमिक विद्यालयाच्या माध्यमातून त्यांनी शिक्षकी पेशा स्वीकारला.
शिक्षक, सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांची प्रतिमा अतिशय सुंदर आहे. विशेष म्हणजे प्रत्येक गोष्टीत शाळेचं असेल किंवा शाळेबाहेर समाजात असेल, प्रत्येकाला उत्कृष्ट सहकार्य करणारा माणूस आहे. एखाद्याला मदत करताना गरीब श्रीमंत असा भेदभाव न करता कुठच्याही वेळेला कोणाच्याही मदतीला धावून जाणार आहे, हा त्यांचा मूळ स्वभाव आहे. त्याच्यामुळे बाहेर त्यांचं कार्य चांगलं आहेच, पण शाळेत त्याहीपेक्षा त्यांचं कार्य चांगलं आहे. कारण शाळेमध्ये अनेक योजना राबवताना जर एखादं काम पेडणेकरांकडे सरांकडे दिलं की ते 101% सक्सेस झालं, अशी जवळजवळ आमची सगळ्यांची धारणा आहे. कारण शाळेच्या बऱ्याचशा भौतिक गरजा पूर्ण करताना पेडणेकर सरांची आम्हाला वेळोवेळी मदत लागते. आणि खरं म्हणजे आज जर पाहिलं असेल तर याच त्यांच्या धडपडीमुळे पहिल्यांदा ते जिल्हा परिषदेवर निवडून आले, शिक्षण व आरोग्य सभापती हे त्यांना मानाचं स्थान मिळालं आणि आत्तासुद्धा एक जिल्ह्यातील आपली जी अग्रणी बँक आहे या sindhudurg बँकेवर त्यांची जी खरोखर निवड झाली ही अभिनंदनीय अशीच निवड आहे आणि त्यांचा एक सहकारी म्हणून आम्हालाही त्यांचा फार मोठा अभिमान आहे.
अध्यापक क्षेत्र जरी त्यांनी निवडले असले तरी मनात असलेली सहकार्याची ओढ त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. सामाजिक काम करण्याची आवड आणि माणसांना आपल्या सुस्वभावाने एकत्र आणण्याची कला गुरुनाथ पेडणेकरांकडे असल्यानेच ते 1989 पासून सहकार क्षेत्राकडे वळले. सहकार क्षेत्राची सुरुवात त्यांनी इन्सुली विकास संस्थेपासून केली.
मी इन्सुली सहकार सोसायटी चेअरमॅन. आमचे सहकारी गुरुनाथ शंकर पेडणेकर इथं जवळजवळ 3.5 वर्ष त्यांनी सहकारामध्ये आमच्याबरोबर काम केलं.
त्यांचंच मताने किंवा त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या विचाराने आम्ही सर्व सोसायटी जास्तीत जास्त त्यांच्या अनुभवाने चालवत होतो. तरी त्यांना वरच्या पदाची सहकार बँकमध्ये त्यांना एक चान्स आला की त्याच्यासाठी आम्ही इकडून त्यांना राजीनामा त्यांचा घेऊन तिकडे पाठवले. त्याच्या अगोदर ते जिल्हा परिषदचे पण बांधकाम सभापती होते. त्यांनी गावासाठी खूप चांगलं कार्य केलेलं आहे आणि चांगल्या कार्याची पोचपावतीच म्हणून त्यांना परत ही जिल्हा बँकेची सदस्यपद मिळालं आहे आणि ते चांगलं कार्य करतील असा माझा विश्वास आहे आणि मी त्यांना त्या कार्याबद्दल आमच्या सहकार सोसायटीतर्फे शुभेच्छा देत आहे.
संचालक पदानंतर 8 वर्षांचा चेअरमॅन पदाचा कार्यकाळ त्यांनी सांभाळला. त्यानंतर खरेदी विक्री संघ sawantwadi संस्थेचे चेअरमॅनपद सन 2005 ते 2010 या कालखंडात, माध्यमिक शिक्षक पतपेढीचे संचालकपद, सुगम उत्कर्ष कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी mumbai चे संचालकपद, भंडारी ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेचे संचालकपद अशा प्रकारची अनेक जबाबदारीची पदं त्यांनी यशस्वीरित्या सांभाळली. गावात उपलब्ध होणारे दूध उत्पादन लक्षात घेऊन शेतकऱ्यांना शेतीसोबत दुग्ध व्यवसायातूनही आर्थिक लाभ व्हावा यासाठी श्रीयुत पेडणेकर यांनी 2013मध्ये गोकुळ दूध संघाच्या सहाय्याने इन्सुली दुग्ध सहकारी संस्था स्थापन केली. आजच्या घडीला या संस्थेमार्फत 500 लिटर दुधाचे संकलन होत आहे. सामाजिक कार्यात सहभागी होताना अध्यात्माची आवड असलेल्या पेडणेकर यांनी त्यांचे प्रेरणास्थान असलेल्या संत सोयरोबानाथांच्या मंदिराच्या बांधकामाची आणि मंदिरातील इतर महत्त्वाच्या कामांची मोठी जबाबदारी उचलली आहे.
आपल्या माऊली देवस्थानावर पण तिथं हे आहे, त्या ठिकाणी बांधकाम केलं आहे, त्यात निधी जमवणं किंवा बांधकामात देखरेख ठेवणं किंवा कामगार ठरवणं याच्यात पण त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि सोयरोबानाथ मंदिर तर म्हटलं कसे, सोयरोबानाथ मंदिर आणि गुरुनाथ पेडणेकर एक समीकरण आहे. कारण प्रत्येक जे आता जे तुमचं आले म्हटलं ते 10 बाय 10चं देव मंदिर होतं सुरुवातीला बांधलं ते 10 बाय 10चं एवढं संपूर्ण दिसतं त्याच्यात, म्हटलं त्यांचं प्रत्येक ह्याला हे आहे, सपोर्ट आहे. आणि ते सभापती असताना त्यांनी आपल्या फंडातनं ते स्टेज बांधलं आहे, कंपाऊंड वॉल बांधला आहे आणि ते ह्याच्यासाठी बाजूला भक्तनिवास आलं आहे, त्यावर 15 लाख मिळवण्यासाठी म्हणजे निधीला मिळवण्यासाठी बऱ्यापैकी प्रयत्न करते ते इमारत हे केली. जिल्हा बँकेवर मोठी संधी त्यांना मिळाली काम करण्याची. त्या संधी त्यांनी जास्तीत जास्त हे करून फायदा करून गावासाठी, सहकारी संस्थेसाठी, कारण सहकारात ते बऱ्याच वर्ष साधारण 17-18 वर्ष काम करत आहेत, 2000 सालापासून काम करत आहेत त्या. आणि त्यांनी नंतर हल्ली दूध सोसायटी पण काढली, दूध डेअरी म्हणजे लोकांना इकडच्या लोकांना कायमस्वरूपी रोजगार, पैसे मिळाले, म्हणजे त्यांना जोडधंदा. त्यामुळे जिल्हा बँकेला त्यांना एक संधी मिळाली, संधी मोठी संधी आहे त्यांना. आणि त्या संधीचं त्यांनी सोनं करतील यांना आम्हाला माहिती, कारण ज्या ज्या पदावरती गेले मागे त्यांना जिल्हा परिषद शिक्षण व आरोग्य सभापती हे पद मिळालं.
त्यावेळी त्यांना चांगल्या प्रकारे काम केलं आहे.
तर देवी माऊली या ग्रामदेवताच्या चरणी होणाऱ्या सर्वच कार्यक्रमात ट्रस्टचे सदस्य म्हणून त्यांनी आपली जबाबदारी यथोचित पार पाडली आहे.
गुरुनाथ पेडणेकर इन्सुली गावचे एक धडाडीचे कार्यकर्ते आहेत. पहिल्यापासून त्यांना सामाजिक कार्याची फार आवड होती. आता ते आमच्या देवस्थान कमिटीमध्ये चांगल्या प्रकारे मी अध्यक्ष म्हणून आहे. आमचा अध्यक्ष पुन्हा सचिव म्हणून आमचे पालव आहेत, उपाध्यक्ष म्हणून बबन राणे आणि गुरु पेडणेकर कोणतेही पद नसताना ते आमच्या ह्याच्यामध्ये ट्रस्टमध्ये देवीच्या चांगल्या प्रकारे काम करतात. असं त्यांनी इन्सुली गावात चांगल्या प्रकारे दूध डेअरीचं त्यांनीच पायंडा घातलेला आहे. चांगल्या प्रकारे ते दूध डेअरी चालते सध्या या ठिकाणी. सोसायटी पण त्यांनी आपली विविध कार्यकारी सेवा सोसायटी इन्सुली ह्याच्यात पण त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि अशी चांगल्या प्रकारचे हरवून तरी गुरु पेडणेकर चांगल्या प्रकारे माणुसकी आणि चांगल्या प्रकारे त्यांची वर्तणूक असते, त्याच्यामुळे ते चांगल्या प्रकारे या गावात प्रसिद्ध आहे. हां, आणि आता ते ह्याच्यात आपल्या सोसायटीमधून बँकवर ते संचालक पदावर गेलेले आहेत चांगल्या प्रकारे आणि आम्ही त्यांना सर्वांनी लाख लाख शुभेच्छा दिलेल्या आहेत.
गावातील तरुणांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि त्यांना त्यांचे उपक्रम सादर करण्यासाठी हक्काचे व्यासपीठ मिळावे याकरिता उत्कर्ष युवक कला क्रीडा मंडळाची सन 1947 साली त्यांनी स्थापना केली. गुरुनाथ पेडणेकर यांनी सामाजिक कार्यासोबत आपल्या कुटुंबाकडे पुरेसे लक्ष दिले. त्यामुळेच त्यांच्या कुटुंबियांचीही मदत त्यांना वेळोवेळी मिळत गेली. पत्नी गौरवी, मुलगी गीतांजली आणि मुलगा अक्षय हे नेहमी त्यांच्यासोबत प्रत्येक कार्यात सक्रिय राहिले. शिक्षकी पेशा सांभाळताना पेडणेकर यांना अध्ययनात येणाऱ्या अडचणी माहीत होत्या. त्यामुळेच जिल्हा माध्यमिक अध्यापक संघाचे 7 वर्ष अध्यक्षपद भूषवताना त्यांनी शिक्षक वर्गाच्या शैक्षणिक समस्यांकडे लक्ष देत त्या सोडवण्यावर भर दिला. कष्टप्रद जीवन अनुभवलेल्या गुरुनाथ पेडणेकर यांच्यावर ईश्वराने नेहमी आपल्या कृपेचा वरदहस्त ठेवला आहे आणि त्याचेच फळ म्हणून काही दिवसांपूर्वीच माजी मुख्यमंत्री नारायण राणे आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष सतीश सावंत यांनी त्यांची सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या संचालकपदी निवड केली.
आज सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही एक जिल्ह्यातील अग्रणी बँक आहे, शिखर बँक आहे आणि प्रामुख्याने शेतकऱ्यांची बँक आहे. शेतकरी आणि सिंधुदुर्ग मध्यवर्ती सहकारी बँक यांचा जो दुवा आहे हा दुवा अगदी जवळचा आहे. पूर्णपणे कर्जपुरवठा हा शेती संस्थामार्फत होत असतो आणि गावातील शेती संस्था ज्या आहेत ह्या खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा आर्थिक कणा आहे आणि हा आर्थिक कणा आपल्या तालुक्यामध्ये एकूण 32 विकास संस्था येतात आणि या विकास संस्थांमधून थेट आपले जे शेतकरी बांधव आहेत या शेतकरी बांधवांना कर्जपुरवठा केला जातो आणि हा जो कर्जपुरवठा आहे हा कर्जपुरवठा अगदी चांगल्या प्रकारे आता जी आमची प्रोसेस आहे त्याहीपेक्षा अधिक सुलभ रीतीने कसा शेतकऱ्यांना मिळेल, त्याचबरोबर आमच्या जिल्हा बँकेच्या काही योजना आहेत त्या योजना, तसंच आपल्या शासनाच्या काही योजना आहेत, जिल्हा परिषदच्या काही योजना आहेत शेतकऱ्यांसाठी, या सगळ्या योजना एकत्र करून त्यातून जास्तीत जास्त आपल्या या विकास संस्था त्याचबरोबर शेतकऱ्यांना कसा फायदा मिळेल या दृष्टिकोनातून प्रयत्न केला जाईल. आणि हे जे संचालकपद मिळालेलं आहे हे सन्माननीय माजी मुख्यमंत्री नारायणजी राणेसाहेब यांनी पुन्हा एकदा मला पहिल्यांदा जिल्हा परिषदमध्ये गेल्यानंतर शिक्षण सभापती देऊन एक विश्वास टाकला होता. तो विश्वास मी निश्चितपणे त्यांचा जी संधी मिळाली त्या संधीचं जास्तीत जास्त कसं सोनं करता येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न केले. त्यानंतर आज पुन्हा एकदा त्यांनी माझ्यावरती आपल्या जिल्ह्यातील अग्रणी बँकेचं संचालकपद देऊन विश्वास टाकलेला आहे. निश्चितच सहकारात आणि त्यांना अपेक्षित जे कार्य आहे ते कार्य करण्याचा मी माझ्या कालावधीमध्ये प्रयत्न करणार की जेणेकरून आपला जो शेतकरी बांधव हा अधिक आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला पाहिजे. आणि सन्माननीय नारायण राणे साहेबांचं एक नेहमी ध्येय असतं की प्रत्येक जो आपला माणूस आहे या प्रत्येकाचं उत्पन्न हे वाढलं पाहिजे. दरडोई उत्पन्न जे आपण म्हणतो हे दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून दरडोई उत्पन्न वाढण्यासाठी सुद्धा जी काय मदत होईल, जे काय सहकार्य होईल तेही करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
गुरुनाथजींची ही यशस्वी वाटचाल पाहिली की खरोखर मन थक्क होते. याही पुढे त्यांचा उत्कर्ष होत राहो हीच सोयरोबानाथांचरणी विनम्र प्रार्थना. शैक्षणिक, सामाजिक आणि पर्यटन क्षेत्रात लोकोपयोगी चळवळ उभारून लोकांशी संवाद साधणाऱ्या Konkan Samwad या news channel तर्फे श्री गुरुनाथजी पेडणेकर यांना त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.